आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
संत श्री गजानन महाराज प्रगट दिन सोहळा गुरुवार दिनांक वीस रोजी संपन्न होणार आहे. यानिमित्त जालना शहरातील बँक कॉलनीत असलेल्या श्री गजानन महाराज मंदिरात सध्या विविध धार्मिक कार्यक्रमांची सध्या रेलचेल सुरू आहे. सन एकोणीसशे नव्वद साली या मंदिराची स्थापना झाली. सध्या हभप डॉक्टर भगवान बाबा आनंदगडकर यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताह, विजय ग्रंथ पारायण आणि हभप भागवत कथा प्रवक्ते राहुल महाराज जोशी यांच्या वाणीतून भागवत कथा सोहळा सुरू आहे. रोज दुपारी आणि संध्याकाळी इथे मोठ्या प्रमाणात अन्नदानही केले जात आहे. प्रगट दिनानिमित्त उद्या दुपारी बारा वाजता महाआरती आणि दिनांक एकवीस रोजी श्रींचा पालखी सोहळा संपन्न होणार आहे. या पालखी सोहळ्यानंतर हभप डॉक्टर आनंदगडकर महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने प्रगट दिनाचा समारोह संपन्न होणार आहे. दरम्यान आज भागवत कथेमधील हभप राहुल महाराज जोशी यांनी कथेमध्ये सांगितलेले हे काही क्षणचित्र.
अधर्म प्रतिपालक दुष्ट दैत्य संहार करावा कंसाचा, द्वारिका नगराची निर्मिती आणि या द्वारिका नगराचे द्वारिकाधीश प्रभूंच्या मंगलमय विवाहाची कथा, एका विवाहाची कथा शुकदेव महाराजांनी सांगितली जी आपण श्रवण केली. असे सोळा हजार एकशे आठ विवाह द्वारिकाधीशांचे सांगितलेले महाराज. म्हणून सगळ्यात मोठा गृहस्थाश्रम जर कोणाचा असेल तर तो द्वारिकाधीशांचा आहे. पहिला विवाह माता रुक्मिणीशी, प्रद्युम्न नावाचा पुत्र श्री द्वारिकाधीशांना जन्माला यावा, आपण शंभरासुरांना ज्या प्रद्युम्नाचं हरण करावं, ज्या ठिकाणी भगवान श्री कृष्णांनी शिव आराधना करावी, पाशुपत व्रताचा महिमा आहे, आई भगवतीची आराधना करावी, भगवान भगवतीच्या शक्तीनं शंभरासुराला वयाच्या सोळाव्या वर्षी ज्या बालकांना त्या शक्तीनं मारावा आणि तोच प्रद्युम्न जो पूर्व जन्माचा कामदेव होता, ज्या कामदेवाला रती विवाह व्हावा असा भगवान श्री कृष्णांचा प्रथम पुत्र प्रद्युम्नाचं चरित्र शुकदेव महाराजांनी राजा परीक्षितीवर सांगितलंय. महाराज, आम्ही तर श्रवण केलं होतं द्वारिकाधीशांचे सोळा हजार एकशे आठ विवाह झाले. ते विवाह कसे झाले? आता एक लग्न लावायला एवढा मोठा वेळ, सोळा हजार एकशे आठ म्हणल्यावर पुढच्या वर्षीचा प्रकटोत्सवाची समाप्ती येईल.
पण तीच मंगलमय विवाह थोडक्यामध्ये आपण श्रवण करूया. भगवान द्वारिकाधीशांनी एक परममित्र होता, नाव सत्राजित राजा. या सत्राजित राजाची ख्याती अशी, जो सूर्य नारायणांचा भक्त, ज्याला सूर्य नारायणांकडून स्यमंतक मण्यांची प्राप्ती झालेली आहे. महाराज, हा मणी ज्या राज्यामध्ये राहील अडीच भार सुवर्ण हा प्रतिदिन देईल. महाराज, अडीच ग्रॅम नव्हे, अडीच भाराचं वर्णन केलेलं आहे. आज सत्राजित राजाचा बंधू प्रसेन द्वारिकेला यावं, गळ्यामध्ये प्रसेनच्या स्यमंतक मणी, द्वारिकाधीशांना भेट व्हावी, राज दरबारामध्ये मान सन्मान व्हावा. आणि एक दिवस भगवंताने त्या प्रसेनच्या गळ्यातील सोन्याच्या त्या स्यमंतक मण्याची प्रशंसा केली. महाराज.